आणि तर आता मी आता चाललंय गोडशे.
तुझो बापूस तुझो चोरा. शर्ट काढून फाटून टाकीन. हो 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 हो. ए घडघडा. अरे काय बोलता हो भारी बरी हाडल्या कळिना न्हू होतो.
नमस्कार मंडळी, नो कशा आहात सगळेजण? मी आता चाललंय जयचो birthday करूच्या आणि बाबांनी तर परत ताच शर्ट घातला कंटाळा करून. आणि तर आता मी आता चाललंय गोडशे.
तुझो बापूस तुझो चोरा. शर्ट काढून फाटून टाकीन.
तर मंडळी नो, मी आता चाललंय जयचो birthday करूच्या आणि त्याच्यासाठी म्हाका जावचा गेटार, कारण पहिल्यांदा म्हाका हाडूचो लागतलो केक, समजला टायगू.
खंयसर करते birthday तेचो घराकडे मा.
होय,
हा करा भाव तुझ्या पुढे.
तर त्याच्यासाठी पहिल्यांदा मी पाकिट घेतोय.
काय करू नको, माणूस बघून गाडी मार.
कोणा माणसा मारू गाडी. आता मी लगेच चाललंय केक हाडूच्या वाटी. व्हिडिओ कंटिन्यू बघित राहा. जयचो birthday एकदम दणदणीत करूया. जय काही माहीत नाही. चल जावे मरे केक हाडू चल. तर मंडळी नो, मी इले सकाळच्या घराकडे आणि आता आमका जावचो केक हाडूच्या वाटी. आणि केक हाडूच्या वाटी म्हाका एकटो पाटकर धरतलो कोण केक. तर सागराक मी संध्याकाळी सांगान ठेवलेलं आहे. सायल्या सायल्या पटकन ये. नाही हो घेऊचे. चल ए सागरा जावे, चल केक घेऊन ये पटकन. केक घेऊन येतो आम्ही, तोपर्यंत तुम्ही सर थांबा. हां, पनुके घेऊन येतो सोमती. चला प्लीज गो फास्ट. म्हणजे नो सर केक भरा गेले मित्राच्या शॉपमध्ये आणि मित्राच्या शॉपवरती फुल गर्दी असते आणि केक सहसा गावनच नाही, एकदम पॉवरफुल केक बनवतो तो. त्याच्यामुळे आता केक संपले, तुम्ही बघू शकताय केक संपले. त्याच्यामुळे आता माका दुसरीकडे जावं लागतं. आणि तितक्यात गावलो म्हाका माझो मित्र प्रभात आणि जरा डिस्कस केला कालच्या काल जो आपण अवॉर्ड गावलो कोकण सन्मान,
भाई हे आणि मी दिसणे नाही.
तर जरा डिस्कस करू होतो. आणि आता आम्ही चाललो दुसरीकडे बघतो जरा कोणाकडे केक गावतात.
त्याच्याकडे जाऊ ना तू रेड कर कोणतरी रेड कर.
कोणा हां रेडकराकडे जाऊया जरा बघून येऊया. तर म्हणजे आम्ही दुसऱ्या दुकानात गेलो, तुम्ही बघू शकताय. आणि दुसऱ्या दुकानात केकच केकच भरपूर केक आहेत आमच्याकडे. तर हां ह्यो चॉकलेट बरोबर दिसता ना, ह्यो गाडी ह्यो फर्स्ट ना रे, फर्स्ट वालो ह्यो. तर म्हणजे ह्यो केक बरो वाटता ना. तर मस्तपैकी दणदणीत केक घेतलेलो हा म्हणजे तुम्ही बघू शकताय. आणि नाव घालता जय घाल मस्तपैकी, जय जे ए वाय. केक कापून झाल्यानंतर आमका जावचा परत बार्शीक माहित आहे मातोणी मातोणीक बारस हा. तर सगळ्या मित्रांका आमका बार्शीक जावचा म्हणटा, त्याच्यामुळे जरा घाय घाय करताय. आणि आठचो टायमिंग दिलेला मित्रांनी, आठ जर बाजान गेले तर मित्र वाटेक लागतले सांडून माका.
केक घेऊन झाला आहे, आता आपण चालू.
तर म्हणजे सर माझी बहीण काम करता आणि त्याका आम्ही वराच्या वाटी इथे येयल्ले, birthday आहे ना जय घेतो.
चल चल बंद कर, चल जाऊया.
चल मग चल जाऊया. तेका आम्ही बंद करूच्या वाटी फोर्स करतो पण तो बंद करणार नाही दुकान.
बंद कर, मालक मी काय नाही, चल बंद कर जाऊया.
मला गाराडतलो म्हणटा.
आताच करूचा birthday, मग नाही का
अगो चल जाऊया. शा खूपच उशीर जातलो.
आठ वाजता
तसं आम्ही कापतो, चल नंतर ते बरं रवलो केक जय घ्या.
रवलं तर गावतलो
चला बाय.
रे काय नाही मारून टाक.
तर मंडळी आम्ही केक घेऊन येलो, तुम्ही बघू शकताय. आणि आता जयकडे जातो केक घेऊन. काय करतो माहिती, आम्ही पुढे जातो जयच्या घराकडे. कला
काय करतो
मग birthday
ते गेलो.
जयच्या घराकडे आम्ही पुढे जातो.
birthday गाव केक काढलो
समज तो कॉल करते मग तुम्ही या. काय आई कॉल करते मग ये म्हणतोय birthday. आई आता मीटिंग आहे, आई आई आता मीटिंग आहे, तर बचत गटाची मीटिंग आहे. घे घाला गप किती आहे.
काय ला काय करतो
तर मंडळी जय सर बसलो,
जयकडे जयकडे
जय बसलो आणि आम्ही आता केक कापतलो.
केक खडे
जय अभ्यास करता
काय गो बाय तळमा नको हा, जास्त बोलशील ना व्हिडिओत घेतलं, जास्त बोललं तर व्हिडिओत घेतलं.
आला असं का आई आई माझं किती कापतोय किती
जयची बहीण खूपच लाजत असता, डेंजर आहे बाबा. उद्या सकाळी ते विलॉगर झाले ना तर कसा काय सांभाळतले सर काय समाधान नाही. बहिणी खडे लपवून ठेवतले त्यात मग समाधान नाही. हा काय रे काका, बरोबर बरोबर का नाही?
एकदम
होय का नाही? होय का नाही?
गण उजेड आहे, या गणाची लोक भारी, त्यांच्या डोक्यात इतक्या नाही.
होय का नाही? या बुक असं काय असं काय इतक्यात करीत असता तुम्ही. मागच्या व्हिडिओ जात्रेच्या व्हिडिओ तुम्ही बघल्यात तसाच करीत असता. तर आम्ही जे काही टेबल बिबल ह्या घरी येतो सर ये.
आता बघा तुम्ही पाहू शकता birthday ची तयारी चालू आहे.
ए बाबा चालू आहे, नको कशाला इकडे तिकडे चोईकडे आपल्याला नको, शुद्ध मराठी नको.
हे तडत कर, तडत कर. ही पहिली सगळी चला.
टेबल हडेल आहे भावाशी.
किती हे भाई तडे तडे नको रे, हेच लावूया.
नको हडे नको तेच लागा.
काय लावायचं
फोटो काढल्यात तो भटलो कसे आम्ही कसे
परत एका लावता मातोंडी.
ए या का हे माका मारता नाही माका दाखय.
तुका खरं दाखय. अरे तुका नको रे, यायची तुका मारूचा आता.
ए बाबा उडयशी सकयशी
आय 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 म्हणजे
तर मंडळी या
ए तुझे हात बीत बघ रे, हात बघ हात बघ खडे
कॅमेरा
भांडणू करतो आपायो
काय असतं वही कोण ठायली कुंभार आलेले आहे इकडे. घे आता शर्ट बदल, नवीन घाल चल. बाई ये साईड
समजायचं
म्हणलं का
या काय सांग
मेणबत्ती.
जरा मेणबत्ती
मेणबत्ता तुका ना एक जरा सुद्धा घेऊचे नाही फ्रेम मध्ये, टेन्शन घेऊ नको, अजिबात टेन्शन घेऊ नको. प्रॉमिस बाप्पा प्रॉमिस.
बाबा ब्लेस you.
खरंच सांगतोय, लोकांक आवडतं ना ताच मी करत असते.
birthday बॉय खूप सॅड झालेलो, कारण खूप वेळ झालो केक गेलो इतळान आणि इथं कोण नाही रेडी.
सेलिब्रिटी करेनंतर
सेलिब्रिटी म्हणजे जी माणसं आहात ते अजून येऊन नाही आहेत आणि असं तिला पण आहे बघ खैर गेली. तर आता आम्ही बघून बघून केक कापतलो. तुम्ही पाहू शकताय मुख्य सेलिब्रिटींचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय. चल चल जय चल,
चल चल
मुख्य सेलिब्रिटीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि चल चल प्लीज या प्लीज बसा.
मी पुढे बसा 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 चला बसा.
आणि मेन सेलिब्रिटी या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित आहे आणि तुम्ही त्यांच्यासोबत आली आहे आमची मावशी. तर थोड्याच वेळात आता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आणि केक कापण्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे थोड्याच वेळाने.
बबली किती हा बबीला
रामू शामू पेटी
ये हम्म.
त्यांचं ह्या ह्या काढले नाही घेतल्या व्हिडिओ काढले.
हा.
हो काय.
हम्म. बस यायचं. बरं.
तर नमस्कार मंडळी, सगळी मंडळी आपली जमलेली असा आणि सर आता birthday आम्ही सुरुवात केलेलो असा आणि सगळ्यात पहिली आई ओवाळता जयची आई.
व्हिडिओ व्हिडिओ काढून पाठवते
ठीक आहे.
वा एकदम दणदणीत ओवाळता आणि सगळे मंडळी असतात.
मावशी बसलेली आहे.
तर अचानक भयानक birthday ची सुरुवात आम्ही केलेली आहे, कारण जे आमच्या बरा वाटा आहे खूप मस्त आणि जे आमच्या आमच्यासोबत कायम असता,
टेबल ठेवले
हम्म.
कधी व्हिडिओ काढून बोललेले तर लगेच येत असता आणि नाही शब्द त्याच्या तोंडात कधीच नसता.
नाही टाळा टाळा.
त्याच्यामुळे एक खास व्यक्ती आमच्यासाठी बनलेली आहे.
चिकली लागली बघ, नजर होय
सिरियसली म्हणजे एकदम खास माणूस आपल्यासाठी बनलेलो आहे जय. आणि सगळी हसतात म्हणजे यांका फकाणाच वाटतं सगळी.
पप्पा ना
ते
ते नारळ सांभाळ. नाही तर तो गड मोठ्या गड गड करता.
हो नाही
हं. हो सिटी गप.
किती वाज बाहेर
स्वीटीचा तर पेट काढते.
हा बारक्या
तर म्हणजे आजचा जो दिवस आहे खूप आनंदाचा दिवस आहे, कारण आजच्या दिवशी मी मोबाईल घेतलेले आणि आजच्या दिवशी जयचो birthday हा आणि त्याच्यानंतर आजच्याच दिवशी माका कोकण सन्मान भेटलो हा आणि आजच्या दिवशी मी मोबाईलाक कव्हर घातलंय. त्याच्यामुळे आजचा दिवस हा तो पॉवरफुल दिवस हा.
आणि केक सुद्धा आज- आजच्या इथे बाकी
हा
बाकी ना.
अरे केक सुद्धा मोबाईल नाही कापूचा म्हणायचा.
हा हो मी झालं मी ना मोबाईल.
केक मोबाईल कापू.
तर आजच्या दिवशीच आम्ही केक हाडलो तो सुद्धा एक भाग हा.
दोन हे काय
ना- नानी बारीक बघितलं.
सगळ्या birthday नानी ठिकाणी.
तर आमच्या आवडत्या नानी हॅपी birthday केलेला आहे जय. त्याच्यानंतर नंबर हा तो सायली वळ मग.
बाय मग बाय. हा.
नाही नाही, काय नाही, तो डिलीट करतोय.
हा, हा, बहीण आहे.
आता जो हा तो एकदम बहीण भावाचं जे वळण आहे ते मी काढत आहे, पण तो बहीण दाखवणार नाही, फक्त बत्ती दाखवणार.
खूप ती खूप हसत असते.
हे बघा बत्ती. आणि तिथं अजिबात ते कारण अजिबात व्हिडिओमध्ये योग आवडणार नाही.
हसत असते.
ह्यो सगळ्यात मेन विषय हा आणि मी त्याका व्हिडिओ घेऊते नाही. ह्यो सगळ्यात कंटाळवाणी विषय आहे. वाव, फुल असं गिफ्ट दिलेला हा?
बघा, पॅ- पॅन्ट पीस काय शर्ट पीस.
मावशी होय. Happy birthday. तर आता आलेली आहे आपल्या एका मुलाला घेऊन तिची आई.
सुटी आहे.
वहिनी.
वहिनी रे.
हा, ही का मुलाला घेऊन आई. व्हिडिओ बंद झाला माहितच नाही.
व्हिडिओ बंद जाऊचो ना.
आणि प्रियाला कळेल वाटते का?
हा? तर जय आज तो birthday काय म्हणतोय, कसा काय, म्हणजे बरा वाटता का नाही?
बरा तर वाटतं.
बरा तर वाटतं आणि पेपराचा अभ्यास.
हा, उद्या पेपर हा. हा, अण्णा अण्णा दाखव, दणदणीत दाखव अण्णा.
हे नाकारला.
आमचं अण्णा येतो लाव, अगरबत्ती लाव दणदणीत.
अगरबत्ती लागून ओवाळू नाही चालू आहे. ये सेलिब्रिटींची सध्या ओवाळणी चालू आहे.
हे घडघड.
असते हे का?
तसा ते
आणि एका गोड स्माईल मध्ये नारळ घेऊन जयच्या समोर.
अरे काय बोलता? हो, भारी भारी आणले आम्ही तो कळीना होतो. भारी काय हो, पहिलं बरं आहे. मजा दिली वा.
बरी होती, मस्त.
तर मंडळी नो आणि ना एक पपईची शिर जयच्या तोंडात भरून जयचा तोंड केल्यान गोड. त्याच्यानंतर दुसरी रील स्टार.
Next next second.
हा
हे केलं.
हा
बरं मिठे येले नी झाला का त्याचा पुरा. आणि कोण हा? सुटी आहे, सुटी ये, सुटी ये, हो सुटी ये.
तर स्वीटी म्हणजे तुमका कोण असो प्रश्न पडलो असतो, स्वीटी म्हणजे अं, बबलीची बहीण.
बबली गो.
बबली सगळ्या तुमका सगळ्यांना माहिती आहे, मांजराचं नाव बबली आता.
नाही, हे काय?
सागर.
सागर म्हणजे पाणी, समुद्र, समुद्र, सागर म्हणजे समुद्र.
ते शाळेत दिलं समानार्थी शब्द करू.
होय.
Thank you.
हा वा, कॅडबरी.
साई.
अरे वा माझ्या एकदम भारी. हा. हा?
कसं तर
ताटाक लागलाय बघ. हॅलो होय.
बोल बोल काहीतरी बोल झाल्या बोल.
झाल्या बोल. अरे माझ्या हाती काय लागलो समज. हो बघ, हो. हे गो सिटी.
malvani hero ना.
हे सिटी आहे, सिटी.
शिवाय प्रार्थना करतो की दीर्घ आयुष्य लाभू दे आणि तुझं संपूर्ण आयुष्य एकदम सुखात जाऊ दे.
फोन दिलो.
सूर्यन काप दोन केक होत.
वा.
ओके.
बाबू बाबूचा फोन दिलो बघ.
चला, एक.
तीन नको, तीन नको.
पाच लावचे.
दोनच.
ओके, फूग आणि गाणं म्हण. कोण दिसणार नाही सगळे जण. अरे जवळ जवळ राहा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
हे गॅस पिकली सगळ्यांची. अ, मावशी बघ कशी
त्यालाच मारता बघ मग.
अरे मावशी.
मज्जा येईल.
अरे वा, वा, शायनी बघ कसा म्हातारा झाला.
तू काय घरात हा.
हा, आणि वीस दोन वर्ष राहिली.
तर मंडळी नो
मंडळीने हे
जयचो birthday वगैरे झालेलो आणि आम्ही येलो घराक, कारण चार्जिंग होती एक टक्के फक्त आणि चार्जिंग सोमती संपली आणि मोबाईल झालो स्विच ऑफ. त्याच्यामुळे मी आणि बाबा आता जातो सातेरीच्या, सॉरी ऐका खडा तो मी सातेरीच्या देवळाकडे.
देवळात. माटवण.
मातोंडला, सातेरीच्या देवळाकडे मातोंडला जातो आम्ही, कारण थंयसर बारस म्हणून एक कार्यक्रम असता, थंयसर आम्ही जातलो आता. शक्य असला तर मी दाखवेन कार्यक्रम. तोपर्यंत thank you. आणि जयबद्दल मी तुमका आता बोलले तर खरा दा जय आपल्यासाठी काम करीत असता, म्हणजे कॅमेरामॅन नाही तर क्रिएटर झिरो, तशाच प्रकारे माझी गत झालेली आहे. त्याच्यामुळे आम्ही आज त्याचो birthday केलो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सगळ्या लोकांपर्यंत पाठवा. हां, हसते काही.
होय नाही बरोबर.
Bye bye.